कुठे तू कुठे वापिस गया?
नाही,
कधी आता झाला मग?
सुट्टी आहे मला.
आज सुट्टी आहे.
सुट्टी आहे.
मग किती वाजता जाईल तो?
उद्या सकाळी
उद्या सकाळी 9 वाजता.
9 वाजता. तुझी शाळा किती वाजता आज?
हा,
शाळा किती वाजता आहे?
उद्या. आता मग आज सुट्टी आहे.
नाही, तुझी शाळा आहे. टीचरचा फोन आलता.
कुठे?
टीचरचा फोन आलता, आद्विक घरी येणार आहे. हां, शाळेमध्ये तुला आता टीचर घ्यायला येणार आहेत.
नको.
का घाबरतो? कशाला? सुट्टी.
नको.
टीचरला सांगू सुट्टी द्या म्हणून?
काय?
टीचरला सांगू शाळेला सुट्टी द्या?
आम्ही गावात.
आम्ही घाबरतो म्हणून सांगू? काय सांगू टीचरला?
आज सुट्टी आहे.
आज सुट्टी म्हणून सांगू?
हा.
सांगतो मग.
फोन कर
कुणाला फोन करू?
टीचरना.
टीचरला फोन करू? टीचर आता घरी येणार आहेत
काय करायला?
नाश्ता करायला.
कोणाचा? नाही.
टीचरला तू घाबरतो का?
हा. का?
का घाबरतो?
नको.
मारतात ते?
ते मारतात.
कसं मारतात?
अच्छा.
कधी तुला मारलं? तुला मारलं टीचरनी?
मामा.
नाही मारलं?
नाही.
अभ्यास करतो ना तू?
नाही.
मग काय करतो?
काय नको.
काहीच नाही करत?
हा.
काहीच नाही करत तू?
हा.
1 2 3 म्हण. 1 3 4 5 6 7 8 9 10.
2 3 4 5 6 7 8 9 10.
येते का तुला? तू हुशार आहे की?
10.
तू हुशार आहेस
नको जायला नको.
का?
नको.
मग कधी जायचं शाळेत? मग
उद्या.
कुठे जायचं? मॅडमला फोन करतो आता मी.
काय?
आद्विकला घेऊन जावं म्हणतो शाळेत.
नको.
का?
आम्ही गावात
कुणाला
आली.
फोन करतो? हॅलो, हा टीचर, आद्विक शाळेत येणार नाही म्हणतोय, त्याला घरी येऊन घेऊन जावा.
कुणाला?
10 वाजता का? 10 वाजता जाते मॅडम टीचर तुला घ्यायला
काय? कुठे?
येणार आहे ते, तुला घ्यायला घरी
कोणाचा?
तुला घ्यायला येणार आहे.
नको.
का?
मी करतोय.
आता बघ, टीचर तुला आले की मारते बघ आता.
काय?
तुला टीचर मारणार आहेत बघ की. तू आता शाळेत नाही गेला ना,
नको, आम्ही आवडतो.
टीचरला बोलणार आहे मी, बोलवणार आहे बघ की तू.
नको. नको. आम्ही घाबरतोय.
कुणाला?
आईया.
आईचं काय येतं? टीचर येणार आहेत.
नको.
का?
टीचरना नको जायचं.
हां,
उद्या जायचं.
उद्या नाही, आत्ता. चल उठ, आवर आवर, चल लवकर.
नको, मी शिकाय.
चल धुवायचं, धुवायचं.
नाही जाय.
नाही आलं अजून? कधी होणार मग?
नाही.
मी जाऊ तुला शाळेत सोडून येऊ? तुला शाळेत सोडून येऊ मी?
नको. टीचरना उद्या सांगा.
उद्या सांगू? आज का नको? का डोकं दुखतंय? डोकं दुखतंय? लागलं तुला?
स्कूलला जायचं बाय, आंघोळ करून.
नको.
सगळी मुलं येतात की नाही?
नको.
सगळी मुलं येतात, बसत्यात, टिफिन खात्यात, मग घरी येतात.
नको.
चला उठा उठा.
नको.
नाही चला.
आम्ही घाबरतोय.
कुणाला?
आईया.
हा, काय करत नाही? काय नाही करत.
नको.
का?
मम्मा, आम्ही घाबरतोय.
आपल्या टीचरकडे जायचंय.
नको.
चल चल उठावर.
तुला खाऊ देतात मावशीबाई, चॉकलेट, टिफिन चारतात त्या मावशीबाई, बॉल देतात.
नको.
नाही नाही, चला उठा उठा, चला चला, शिदवा.
अरे श्रेयन दादा पण जातोय, श्रेया दीदी पण जाते स्कूलला.
नको. नको.
का?
टीचरना उद्या सांगा.
उद्या नाही, आज बोलवले, उद्या सांगा.
आज का नको पण? आज का नको?
आम्ही घाबरतो आईला.
चाललायस काय पण सांगत असतो.
कुठे गेली?
हसते बघ.
काय म्हणते आई?
काय म्हणते?
काय म्हणते?
शाळेत चल म्हणते, शाळेत चला म्हणते.
कुठे? कधी?
आत्ता आली आई, आली आई, आली बघ.
नाही.
नाही आली.
नाही. काय सांगते आई? काय सांगते? काका, काका.
काका. काका.
काय?
आई काय सांगते?
शाळेत चल म्हणती. तू येडा आहे का शाणा आहे?
आई.
येडा आहेस का शाणा आहेस तू?
ते.
येडा आहेस तू? शाणा कोण आहे? शाणा कोण आहे मग? शाणा कोण आहे?
तू आहे.
तू म्हणजे कोण?
ते जावं ना, ते जावं की नाही जावं?
नाही चावत तू, शाणा किडा आहे तू. शाणा आहे ना?
हा.
चावत नाही ना?
नाही साहेब.
तुझा फ्रेंड आहे ना तो?
माझा पेटे.
तुझ्या फ्रेंडची नावं सांग काय काय.
माझी पेट.
हां, तुझ्या फ्रेंडचे नाव काय?
मम्मा.
तुझ्या फ्रेंडचे नाव सांग की.
मम्मा.